सर्व उत्पादक कांदा, कांदा, people, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक दोन हजार पाचशे सोळा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक चारशे बारा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक सातशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी बांबोरी आवक नऊशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक पाच हजार आठशे बावन्न क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे खेड चाकण आवक दोनशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे विटा आवक चाळीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक तीनशे छप्पन क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये